अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री Swami mauli या चॅनलवर आपल्या सर्व भक्तांचे हार्दिक स्वागत अभिनंदन आहे. गुरुपौर्णिमा कशी साजरी करावी, स्वामी सेवा कशी करावी? गुरुपौर्णिमा ही फक्त पूजा नाही, स्वामी संवाद आहे. Swami mauli म्हटलं की आतून एक मनात उफान येतं, कारण आईचं प्रेम वेगळंच असतं ना. स्वामी आपली माऊली आहे, स्वामी आपली आई आहे आणि आई म्हटलं की त्याचे उपकार, त्याचे ऋण आपण कधीच फेडू शकत नाही. Swami mauli सुद्धा तसंच आपल्या प्रत्येक कार्यात, संकटात, दुःखात, सुखात इच्छा पूर्ण करण्यासाठी सदैव आपल्या पाठीशी उभे असतात. कोणत्याही प्रकारचं संकट असो, जसं आपली आई आपल्या एक आवाजावर धावून येते, तशीच श्री स्वामी समर्थ सुद्धा आपली माऊली आहे. आईचं ऋण चुकवू नाही शकत, तसं स्वामी माऊलीचंही ऋण आपण कधी चुकवू नाही शकत. Swami mauli आपल्याकरता सर्व काही करतात आहे, त्यासुद्धा कधी पण आपण त्यांचं ऋण चुकवू नाही शकत. पण गुरुपौर्णिमा हा केवळ एक असा दिवसाचा सोहळा नसून आपल्या जीवनात गुरूंचे महत्त्व अधोरेखित करणारा आणि त्यांच्याप्रती आदरभाव, कृतज्ञता व्यक्त करण्याचा एक सुंदर प्रसंग आहे. या दिवशी आपण उपवास करू शकता, सात्विक आहार घेऊ शकता, यथासांग स्वामी पूजा, स्वामी चरित्र सारामृत, स्तोत्र, अष्टक, तारक मंत्र, स्वामी नामस्मरण जे पण आपणास आपल्या वेळेनुसार जमत असेल ते करा. काहीच नाही, वेळ नाही तर फक्त स्वामींना हात जोडून गंध, अक्षत, पुष्प, नैवेद्य अर्पण करून 11 वेळा श्री स्वामी समर्थ म्हणा किंवा श्री स्वामींचा गायत्री मंत्र श्री स्वामी समर्थाय विद्महे ज्ञानरूपाय धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात हे पण आपण म्हणू शकता 11 वेळा. आणि महत्त्वाचे घटक म्हणजे मदत करा, चांगलं वागा, राग करू नका, आपल्या कार्यस्थळी सर्वांशी प्रेमाने राहा, ज्ञानप्राप्तीसाठी संकल्प घ्या, दान धर्म करा, आपल्या गुरूंना गुरुदक्षिणा स्वरूप आपल्या क्षमतेनुसार वस्त्र, फळ, भेटवस्तू करणे. आणि मोठी गुरुदक्षिणा म्हणजे कोणची आहे? आपल्या गुरुच्या शिकवणीनुसार आचरण करणे. या जीवनात ज्यांनी आपल्याला ज्ञान दिलं आहे, आई, वडील, शिक्षक, गुरु, त्यांना आपल्याला वंदन करायचं आहे. आपल्या गुरुची पंचोपचारे पूजन करायचे आहे. मनात नुसता भाव ठेवायचा आहे, गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः.
स्वामी म्हणतात, गुरुपौर्णिमाच्या दिवशी ज्याच्या घरात खरं प्रेम असतं तिथे आम्ही असतो. म्हणून जिथलं वातावरण खूप चांगलं राहिले त्या दिवशी ते वातावरण स्वामींना सुद्धा कळेले. हे त्या दिवशीचं वातावरण नाही, आपल्या घरामध्ये प्रत्येक दिवशी तेच प्रेम, तेच वात्सल्य, तेच सर्व काही आपलं पण असेल तर स्वामी नक्कीच आपल्या दारावर येतात, आपल्याशी भेटतात, आपल्याशी संवाद करतात. म्हणून घरातलं वातावरण नेहमी सुंदर, सुशिक्षित आणि प्रेमपूर्ण, वात्सल्यपूर्ण राहायला हवं. आता श्री स्वामी समर्थ यांची गुरुपौर्णिमेची ही सुंदरशी प्रार्थना आपण त्या दिवशी स्वामींसमोर म्हणू शकतो आणि स्वामी आशीर्वाद प्राप्त करू शकतो. ही कोणती प्रार्थना आहे आपण नक्कीच ऐकायला. जय जय सद्गुरु स्वामी समर्थ, नमितो तुझला वारंवार. जय जय सद्गुरु स्वामी समर्थ, नमितो तुझला वारंवार. हे अनादि अनंत अथांग स्वामी राया, आज या गुरुपौर्णिमेच्या पावनदिनी तुमच्या चरणी लीन होऊन प्रार्थना करतोय. तुम्हीच आमचे सद्गुरू, तुम्हीच केवारी, तुम्हीच ज्ञान सूर्य, तुम्हीच तारणहार. अज्ञानाच्या अंधकारातून आम्हास बाहेर काढले. जय जय सद्गुरू श्री स्वामी समर्थ, जय जय श्री स्वामी समर्थ. जीवनाच्या प्रत्येक वळणावर आम्हास मार्गदर्शन केले. तुमच्या कृपेने अशक्य ते शक्य झाले. तुमच्या आशीर्वादाने संकट दूर पळाली. तुम्हीच आमची माऊली, तुम्हीच आमचे वडील, तुम्हीच आमचे सखा, तुम्हीच आमचे सोबती. तुमच्या कृपेविना पानही हलेना. जय श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुझविना आम्ही कोण तारी. जय श्री स्वामी समर्थ. तुमच्या स्मरणविना क्षणही जाईना. या गुरुपौर्णिमेचा शुभ मुहूर्ती आमच्या अंतःकरणात अखंड तुमची ज्योत तेवत राहो. तुमच्या शिकवणीचे पालन करण्याची शक्ती मिळो. तुमच्या चरणी अखंड निष्ठा राहो. स्वामी समर्थ, स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी समर्थ महाराज की जय. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज श्री सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय. ही प्रार्थना आपण गुरुपौर्णिमाच्या दिवशी भावना पूर्ण करा. आपल्याला नक्कीच श्री स्वामी समर्थ यांचा आशीर्वाद मिळेल आणि जी पण आपण 21 दिवसे सेवा करत आहात त्याचा आशीर्वाद सुद्धा स्वामींचा मिळेल. फक्त स्वामींना भावना हवी, आणखीन काहीच नको. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.